कैलासवासी एम डी सोनवणे आदिवासी अनुदानित आश्रमशाळा तऱ्हाडी येथे जागतिक आदिवासी महोत्सव साजरा. तऱ्हाडी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी येथील कैलासवासी एम डी सोनवणे आदिवासी अनुदानित आश्रमशाळा मैदानावर जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक महोत्सव उत्साहात पार पडला. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील आश्रमशाळेत जागतिक आदिवासी दिवसानिमित्त आदिवासी पारधी शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष नानासाहेब देवीदास मांगू सोनवणे व संस्थेचे पदाधिकारी श्री मेहुल भाऊ सोनवणे तसेच पालकवर्ग, गावकरी यांच्या उपस्थितीत महानायक बिरसा मुंडा व वीर तंट्या भील यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. तसेच माननीय मुख्याध्यापक श्री एन एम कुंभार व श्री आय बी ठाकरे यांनी प्रमुख अतिथी, मान्यवर, पालकवर्ग, गावकरी यांचा सत्कार केला. तसेच विद्यार्थ्यांनी आदिवासी दिनानिमित्त अनिल ठाकरे, योगेश ठाकरे, अमित वसावे, नरेंद्र पावरा, चंपालाल पावरा, सागर पावरा, विद्या पावरा, शीतल पावरा, आरती वळवी यांनी भाषणे सादर केलीत व रोशनी पावरा, संजना पावरा, राधिका पावरा, दिया पावरा, अंजू पावरा, अंजली पावरा, तनिषा पावरा, सोनाली वळवी यांनी सामूहिक गीतं गायन सादर केलीत. तसेच इयत्ता सातवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी विविध आदिवासी गाण्यांवर विविध प्रकारचे नृत्य सादर केले. अशा प्रकारे शाळेतील मुख्याध्यापक श्री कुंभार सर, श्री ठाकरे सर तसेच शिक्षक श्री रामप्रकाश पावरा, समाधान व्यवहारे, कुणाल डोडवे, श्रीमती सुनंदा पटेल, श्रीमती शोभना पटेल, श्री तुषार गीते, मेहुल सोनवणे, पुष्पलाल पाटील, मुकेश पटेल, गजानन मराठे, चेतन पाटील, रतन जाधव अधीक्षक, कुमारी मोनिका चव्हाण अधीक्षिका यांच्या प्रयत्नांनी आदिवासी दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जी बी मराठे व आभार प्रदर्शन मुकेश बाविस्कर यांनी केले. तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील सहकार्य केले. संस्थेचे पदाधिकारी श्री मेहुल भाऊ सोनवणे व मुख्याध्यापक, शिक्षक यांनी वृक्षारोपण देखील केले आहे.